गुड मॉर्निंग सगळ्यांना. अवी गुड मॉर्निंग बोल.
हा, गुड मॉर्निंग.
<laughs> आमच्याकडे नाश्ता सुरू आहे आता. समोसा, चटणी आणि त्यासोबत काय आहे अजून अवी?
एवढं काय
आ
भजी.
भजी, भजी, कांदा भजी. सकाळ सकाळच असा नाश्ता करतोय आम्ही. आणि आज पुन्हा सुट्टीच्या दिवशी व्लॉग सुरू केलाय. काय सांगशील अवी, काय दिवसभराचा प्लॅन?
काय नाही, आज दिवसभरात काय प्लॅन नाही, एकदम आराम करणार.
आ आज दिवसभरात काय प्लॅन नाही, आम्ही असं चिल करायला ठरवलं, म्हणजे आराम करायला ठरवलंय. पण बघू त्यातनं त्यातनं काय ठरलं, काय झालं तर. काय खातोस तू?
पेपर चांगला नाही.
काय आहे पण ते? हा व्हॅनिला फ्लेवरचा आणला असेल. हा हा पण तो व्हॅनिला फ्लेवरचा आहे की?
Cup cake, cup cake don't know.
हा रवा केक नसतो, हा कप केक आहे.
Muffins आहे, मफिन्स.
हा
एकदम टेस्ट एकदम भारी नाही. काय जास्त खालचं ते
ते माहिती आहे, मी त्याच्या सकट खात नाही यार. नाही लय काय ते वेगळंच लागतंय तर
काय वेगळं चांगलं आहे. पन्नास रुपयाचं आहे, खाना वाया नाही गेलं पाहिजे.
त्याच्यामध्ये ते हे लागतंय जास्त, चेरीचं काय म्हणतात ते, टुटी फ्रुटी, टुटी फ्रुटी.
काय नाही, काय नाही, चांगलं आहे.
त्यापेक्षा आपलं हे मस्त आहे, कांदा भाजी.
उगाच आणलं बरं,
हा
उगाच आणलं. तुला खात तर
मला तर हे आवडत नाही, ते केक ऑफ the day मध्ये भेटतात ना स्पेसिफिकली.
मग एवढं लांब नाही जाऊ शकत नाही आता.
सांगते तुला मी, पण कधी लक्षात ठेवून आणलं बिनलं असतं.
हम्म, ते माहिती आहे मला.
तो रवा केक मस्त असतो. हा ना,
ते बघत होता पण नव्हता.
प्रत्येक बेकरीवर मिळत नाही, मिळतो असं काय नाही माहित नाही, पण मिळत पण असेल, पण एवढं चांगलं मिळत नाही ना.
हम्म.
किती वाजले?
दहा
दहा वाजले. तर लवकर उठलो यावेळेस आम्ही. बघू
जाऊया का आता?
आता नाही कुठे, एवढं उन्हात नाही,
का जायचं का कुठं तरी?
एवढ्या उन्हात नाही.
एक दोन खाल्ल्यामुळे मन भरलंय माझं.
गोड आहे भरपूर, ते नको खाऊस.
गया पचास रुपया पानी में, पचास रुपया पानी में गया.
बरं आम्ही आहे ना असं ठरवलंय की संध्याकाळी चार वाजता कुठेतरी जाऊ फिरायला. बेसिकली म्हणजे असं आरेवारे प्रत्येक ब्लॉगमध्ये, हां मला आठवतं मी प्रत्येक ब्लॉगमध्ये म्हणते की आम्ही आरेवारेत जातोय, आम्ही आरेवारेत जातोय, पण आमचं जाणं काही होत नाही. पण यावेळेस आम्ही दोघंच आहोत, आमच्यासोबत कोणीच नाहीत बाकीचे, कारण का दो कोणाला सुट्टी नाही आहे, आम्ही दोघांना सुट्टी आहे. सकाळी नाश्ता करून झाला आहे, अवी गेलाय आता दाढी केस करायला, त्याचा लुक चेंज करायला, आणि मी ते घरी बसले. दुपारी जेवणाला काय करावं हा विचार करत बसले.
आणि मग संध्याकाळी असा विचार केला आम्ही की जरासं ऊन कमी झालं ना की मला इकडे बघायचं, इकडे नाही बघायचं आहे, संध्याकाळी ऊन कमी झालं की आम्ही जाऊ. आणि मग आम्हाला तो झापूक झुपूक मूवी बघायचा आहे, पण त्याचा नेमका Ratnagiri मध्ये एकच शो आहे संध्याकाळी पावणे सातचा, आणि एवढा लवकर मूवी बघायला कोण जातं? त्यामुळे बघू, त्या तो एक शो आहे डोक्यात की बाबा चला आपल्याला मूवीला तरी जायचं आहे. ए वेट वेट, तोपर्यंत मी ब्लॉग जस्ट बंद करून पुन्हा सुरू केला आहे. तोपर्यंत माझ्या डोक्यात ना मी ना एक ते हे बघितलं, ट्रिक बघितली होती कुठेतरी इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबला मे बी, हां मी इंस्टाग्रामला बघितली होती. त्याच्यामध्ये आहे ना ते असं चीट्स एक काहीतरी आहे, त्याला मॅजिक असं म्हणतात काहीतरी, ते मला अवीवर ट्राय करायचं आहे. सो मी ते करणार आहे, पण त्याच्यामध्ये ॲक्च्युली कसं काय मॅजिक नाही आहे, एक थोडासा माइंड गेम आहे, पण तो मी ट्राय करणार आहे अवीवर. तो येऊ दे, तोपर्यंत मी जराशी तयारी करून ठेवते आणि ते आज आपण करू शकतो. येस, थोडासा फन फॅक्टर पण होईल, पण बघूया कसं टर्न आउट होतंय ते. ये <laughs> ये ये केला सुरू मी. काय करून आलायस बघू, दाखव वेगळं.
बघ ना केस कसे कापले, मस्त वाटतंय का?
असं काय केलंयस तू?
पाठी बघ, टकलू टकलू झालं मी आता पुरा.
पुढे असं थांब, उजेडात येस. तसं नव्हे,
पहिली स्टाईल बंद केली मी, मुलेट मी वेगळी आहे.
इथे वरती भरपूर केस ठेवलेस काय?
कुठं? इथं? हा अशी चांगली वाटते का?
बघू, अशी भरपूर केस ठेवलेस बघू,
चांगली वाटते.
काय ते वेगळंच दिसत.
रेग्युलर सारखीच आहे, पण यावेळी जरा बदललंय थोडं.
आणि पावडर किती लावलेस?
पावडर नाही, त्यानं ते हे केलंय, काय तर लावतात ते तोंडाला, क्रीम क्रीम लावतात ते, मी पावडर नाही.
लावलेस पण पावडर भरपूर लावलेस. आणि दाढी नाही केलीस?
लाडू केली ना.
काहीतरी वेगळं केलंस तू अवी केसांचं, शपथ वेगळंच काहीतरी कट करणार, रेग्युलर काही दिसतच नाही आहेस तू इथं.
होय ना, जरा वेगळीच घेतली स्टाईल.
थांब, मी तुला व्हिडिओमध्येच कव्हर करणार, व्हिडिओ नंतर बघ.
थांब आरशात बघूया कसं.
थांब, दरवाजा बंद करते. अवी तू काहीतरी खरंच वेगळं केल्यासारखं वाटतं एकदम.
हो वेगळंच केलंय मी. बघ ना, पाठी अगोदर पहिले असं हे
पाटी अशी तू कधी मोठी केस ठेवत नाहीस.
असं इथं पहिले हे ठेवायचं माहिती ना मी, स्लोप मुलेटचा, आता वेगळं.
तसं नव्हे, तुझा हा जो इथे खाली घेतलायस ना तो थोडा वरती असायचा काय असा?
मग हा हो थोडा आता वेगळी स्टाईल घेतली.
पण पावडर भरपूर लावलीस.
पावडर मी नाही लावली, सलून वाल्या.
शी, का चेहऱ्याची पूर्ण शेड बदलून टाकलेस.
अरे मी थोडी लावली, salon boy.
काळा आहेस तू, किती केलंस तरी तू का काळाच राहणार आहेस.
Yes, I am Kaliya, Kaliya don.
वेगळंच केसांचं काहीतरी केलंयस तू, मला बकवास दिसतोयस,
चांगलं वाटतंय की नाही सांग, काहीतरी बोल, चांगलं वाटतंय मला.
बकवास दिसतोयस.
मला आवडलंय बस, मी जरा सॅटिस्फाय आहे.
मला नाही आवडलं. तुला आवडलं पण मला नाही आवडलं.
I am very very satisfy.
तू काय करायचं आता आपण?
काय करायचं, जायचं फिरायला मस्त. आता दुपारी जेवूया, आता मस्त जेवायचं, थोडा आराम करायचं, संध्याकाळी फिरायला.
आता उन्हात नको, आता का जेवण करते. चुकचुक कुठे फिरायला?
फिरायला तू बोलशील तिकडे, आपण इकडे जाऊया जयगड बिगड. साहिलची पण सुट्टी आहे, साहिल आता भेटला मला इथं.
साहिल घरी निघाला, तो याची दोन दिवस सुट्टी आहे.
कोण बोललं? अगं नाही, तो इथंच आहे, तो घेत नव्हता आज सुट्टी.
हां,
त्याला सरांनी बोललं नाही उद्या पण घ्यायचं तो सुट्टी. तर आता आता मला भेटलाय, ते केस कापताना आला होता तो पण केस कापायला.
मग तो येतोय आपल्यासोबत फिरायला.
गाड धुवून येईल वाटतं आपल्याला फिरायला. आशा पण येईल, मग आपण जाऊ शकतो चौघं. केपल केपल
काय फार काय फार
टकल्या पण येईल ना?
टकल्याची सुट्टी नाही आहे.
पण टकल्या दुपारी तीनला तरी येईल ना?
ते परत मग गडबडीत यायला लागतं रे लगेच रिटर्न, त्याच्या ड्युटीवर टायमिंगवर यायला परत.
ओके.
आयुष, पण तू ना वरती असं टोप ठेवल्यासारखं वाटतोयस असा.
झोप
हा, असं वेगळंच वाटतं. तू नंतर व्हिडिओमध्ये बघ, वेगळंच काहीतरी केलं.
पार्टी चांगला नाही वाटत का?
शी, मला आवडलीच नाही तुझी केस कापल्यास ती यावेळेस.
हे असं सगळं काढून टाकलं. म्हणजे पहिली माझी ही अशी असायची बघ, अशी माहिती आहे ना तुला?
आणि दाढी का नाही केलीस?
मुलेट दाढी केली ना, अजून किती करू?
आता दाढी पण करून आलास तू?
हो.
वाटतच नाही अजिबात.
वाटेल शेप दिला आहे.
यावेळेस विराट कोहलीची कॉपी नाही केलीस. मी तू याच्या आधी क्लिक करून ठेवली याच्या ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की हे बघ काय तर लावलंस की अवीला विराट कोहलीची कॉपी करायला आवडते,
विराट कोहलीची कॉपी नाही, ही जरा वेगळी केली आता कॉपी.
पण त्याची कॉपी का नाही केलीस तू यावेळेस?
अरे त्याचीच कर चालू आहे तीन चार वर्षापासून. किती वेळापासून मुलेट मारतोय, मॉडर्न बुलेट. आता मॉडर्न बुलेट बंद केला, आता वेगळा केलाय मी.
पण तू काळा वाटतोस त्याचं काय?
आय मग कालिया.
का
काळा काळा माणूस वाटतो, काळा माणूस काळा वाटतो. आता उजेड येईल, ब्राईटनेस वाढवायला.
<laughs> नाही येणार आता उजेड, आता उलट अजून काळा दिसायला लागला.
होय.
हा.
What is this man?
मी एक ना Magic trick तुझ्यावर करणार आहे ट्राय.
काय Magic trick?
Magic trick आहे ती,
ओके.
पण ते असं नाही, असं नाही करून चालणार. मला त्यासाठी स्टँड वगैरे लावायला लागेल प्रॉपर व्यवस्थित.
मग पण काय Magic trick म्हणजे?
आहे एक Magic trick, ती मी बघितले.
हम्म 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 ओके.
तू जे मला आन्सर सांगशील, म्हणजे मी तुला प्रश्न विचारेल आणि मी ते लिहीन मा त्याचा आन्सर. एक चार क्वेश्चन्स असतील आणि त्याचे आन्सर जे तू म्हणशील तेच त्याच्यामध्ये असतील.
असं कसं काय होणार?
तेच तर Magic trick आहे ना. ओके, आपण ती ट्राय करूया आता.
Okay bro, we will try it.
हा तुझं ओके, मी तुला प्रश्न विचारते, त्याचे मी आन्सर तुझ्या प्रश्नाच्या आधी लिहून ठेवेन. ओके, तू मला सांग की तुझं आवडतं हे काय आहे, ट्रॅव्हल डेस्टिनेशन?
ओके. हे म्हणजे बोललो ना, ले लडाख.
हां बघा, मी लिहिलंय आधीच, आधी चिठ्ठी मी मागे ठेवले.
ले. हा, ले लडाख. हां. ओके.
हां, आता तुझा favourite mobile brand.
Mobile brand ॲपल of course.
हां, मी लिहून ठेवला मागे.
हां.
आता तुझी फेवरेट डिश.
डिश काय आवडतं मला?
हां
Favourite dish, favourite dish, favourite dish काय आपल्याकडलेच आवडतं मला. चिकन रशिदा आवडतो.
हां मी लिहून ठेवलं. हां, मी लिहून ठेवलं आधीच.
हा.
आता तुझं फेवरेट तुझं फेवरेट तुझं फेवरेट बॉलिवूड सॉन्ग.
बॉलिवूड सांग, बॉलिवूड सांग ते आपलं जा रांझण रांझण रांझण.
नाही नाही, आता प्रश्न चुकला तर प्रश्न वेगळा विचारते मी ना, try करते पण ठीक आहे.
मग काय? What is
आता तुला फ्युचरमध्ये एखादा चान्स मिळाला, सॉरी, एखादा तुला टाइम वॉच सारखं हे मिळालं, काय म्हणजे वॉच टाइम असतो ना की प- मागे जायचंय, फ्युचरमध्ये जायचंय की हा म्हणजे तुला अपवर्ड डिरेक्शनला जायचंय, बॅकवर्डला जायचंय की असं असं काहीतरी, म्हणजे पुढे फ्युचरला जायचंय की मागे जायचंय, असं काय क- काय फ्युचर बघायचंय की अ, भविष्य म्हणजे हे, सॉरी आपलं काय म्हणतात ते,
time watch? हा हा हा, टाइम फ्लाईंग. ओके ओके. काय फ्युचर बघायचं.
म्हणजे upward direction.
Upward.
Upward direction. Okay, आता मी तुला दाखवते. बघा, तू मला काय बोललास? पहिला प्रश्न काय?
पहिला
हा, कुठे गेलं, कुठे तुला जायला आवडेल?
Leh Ladakh.
हे बघ,
How can it be possible?
तुझा फेवरेट ॲपल ब्रँड, तुझी फेवरेट डिश,
चिकन रशिदा.
हां, आणि तुला अपवर्ड डिरेक्शनला जायला आवडेल म्हणजे फ्युचरमध्ये वरती.
पण हे कोण लिहिलेलं?
अरे ते मला ॲक्च्युली मी थांब
हे कसं काय पॉसिबल आहे?
थांब जरा, आता मी सांगते, वेट. ते मला मला ते परफेक्ट जमलं नाही आहे करायला.
पण हे तुला जमलं तरी कसं काय?
सांगते तुला मी काय केलं ते पहिलं. आता ह्यांना कळलंय की नाही मला आयडिया नाही. मी पहिलं ना, आता बघ, तू अपवर्ड सांग म्हणजे बॅकवर्ड सांग, अपवर्ड सांग.
हं,
जर अपवर्ड बोललास तर हे अपवर्ड, बॅकवर्ड बोललास तर हे बॅकवर्ड.
बरोबर. अच्छा.
मी हे आधी नोट करून ठेवलं पहिलं, नंतर तुला मी एक एक प्रश्न विचारला त्याचे आन्सर लिहित गेली.
हां हां हां.
हे मला जमलंय का करायला I don't know, पण मी बघितलं होतं कुठेतरी.
अच्छा, ये आयडिया आहे का?
तुला कळलंय का काय झालंय ते?
कळलं मला. पहिलं तू हे सांग करून घेतलीस बरोबर, नंतर तू लिहित गेलीस बरोबर ना, जे मी सांगेन आन्सर त्याचे.
हम्म हम्म येस. आता आपण काय करायचंय, मला आठ मला वाटत नाही हा व्यवस्थित टर्न अप. अवी तुला ना त्यांना फेस वॉश की कुठची ते क्रीम लावते ते तू वॉश करून ये जा व्यवस्थित.
आता मी आंघोळीलाच चाललोय तसं पण.
परत
हो. केस कापले.
हे तर सगळीकडे इथे लावून ठेवलं नाही सगळं, जा काहीतरी.
अगं ते लावतात, हे करतात थोडं मॉइश्चर.
ठीक आहे, तोपर्यंत मी जेवण करते.
आज के मेनू में क्या है?
आज के मेन्यू में है कोळी मणी चपाती. चालेल ना?
ओक्स फाईन.
हम्म? ठीक आहे, चला.
भेटूया थोड्या वेळाने.